निपाणी वडगाव येथील जलजीवन योजनेसाठी पाणी थेट भंडारदरा धरणातून बंदिस्त पाईपलाईनमधून आणण्याचं जलसंपदा विभागाचे आदेश. याबाबत सविस्तर माहिती अशी की निपाणी वडगाव येथे जलजीवन योजनेचं काम सुरू आहे. सदरील कामामध्ये योजनेचे ठेकेदार आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरण श्रीरामपूर यांचे अधिकारी स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी योजनेमध्ये कोणतेही फेरबदल मनमानी पद्धतीनं करत असल्यानं याबाबतची तक्रार अजित राऊत, भागचंद नवगिरे, विलास जाधव यांनी जलसंपदा विभाग, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, पंतप्रधान कार्यालय यांच्याकडे केली आहे. तसेच सध्या जलजीवन योजनेसाठी अंदाजपत्रकानुसार तलावात पाणी घेण्यासाठी पाईपलाईन ही जोशी वस्ती ते तलाव या दरम्यान प्रस्तावित आहे. परंतु ठेकेदारांनी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे भ्रष्ट अधिकारी यांनी संगनमतानं सदरील पाईपलाईन निपाणी रोडनं तलावाकडे नेण्याचा घाट घातला, जेणेकरून यामध्ये मोठा आर्थिक फायदा होणार आहे. सदरील पाईपलाईन निपाणी रोड नेण्याचं कारण असं सांगितलं की पाटबंधारे विभाग चारी क्रमांक 40 कडेनं नेण्यास मनाई करत आहे, त्यामुळं सदरील पाईपलाईन रस्त्याच्या कडेनं नेत आहे. परंतु जलसंपदा विभागाच्या नाशिक कार्यालयाचं मुख्य अभियंता आणि श्रीरामपूर वडाळा उपविभागाचे उपअभियंता यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी स्पष्ट सांगितलं, कॅनॉलच्या कुठल्याही भरावावरून योजनेसाठी पाईपलाईन दिली जाणार नाही. योजनेसाठी लागणारं पाणी हे भंडारदरा धरणातून बंदिस्त पाईपलाईनना आणण्याची दिले आहे. तसेच पाटबंधारे विभाग जलजीवन योजनेसाठी पाणी देणारच नाही तर आमच्या हद्दीतून पाईपलाईन करून देण्याचा प्रश्न येत नाही. जर आमच्याकडे पाणी मागणी आरक्षण केलं असलं तर त्यास मंजुरी प्राप्त झाली असती तर वरिष्ठ पातळीवर चर्चा करून चारीच्या कडेनं पाईपलाईन नेण्यासाठी परवानगी देणं शक्य झालं असतं. त्यामुळं केवळ योजनेचं बोगस काम करून महाराष्ट्र जीवन प्राधिकाराच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून बिले काढण्याचा उद्योग आहे. यामध्ये महाराष्ट्र जीवन प्राधिकरणच्या अधिकाऱ्यांची भूमिका मोठ्या प्रमाणामध्ये संशयास्पद आहे. दुसरा विषय असा, पाणीच उपलब्ध नाही तरी देखील तलावाची काम सुरू आहे. त्यामुळे योजना पूर्ण झाली तरी पाणी मिळेल का नाही याची शाश्वती नाही. शेतीच्या आवर्तनाचं नियोजन करता करता अधिकाऱ्यांना नाकी नऊ येत आहे. त्यामुळं पाण्याचं योग्य नियोजन व्हावं, जलजीवन योजनेसाठी पुरवठा आणि थेट धरणाच्या जलाशयातून करण्यात यावा असं स्पष्ट आदेश देण्यात आले आहेत. त्यामुळं ठेकेदार आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे अधिकारी यांनी लोकांची दिशाभूल आणि बनवाबनवी बंद करावी अशी निपाणी वडगावच्या नागरिकांची अपेक्षा आहे.